नमस्कार प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी यांचा उपस्थिती अहवाल कशा पद्धतीने सादर करावायचा आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. हे जे काही परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहे शिक्षण विभागाकडून जिल्हा परिषद लातूर यांच्यामार्फत दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध झालेले आहे. सेम परिपत्रक इतर जिल्ह्याअंतर्गत देखील असणारच आहे, त्यामुळे तुम्हाला उपस्थिती अहवाल सादर करतेवेळी अशाच पद्धतीने उपस्थिती अहवाल सादर करावायचा आहे. पहा, खाजगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सर्व जिल्हा लातूर यांच्यामधील ज्या काही शाळा असतील, ज्या ठिकाणी हे प्रशिक्षणार्थी कार्यरत आहेत त्या सर्व शाळांना हे लागू असणार आहे. ओके, सो या ठिकाणी संदर्भ तुम्ही पाहू शकता. माननीय सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांचं दिनांक 20/3/2025 रोजीचे परिपत्रकानुसार आणि सर्वात महत्त्वाचं जे काही संदर्भ आहे ते या कार्यालयामधून जे काही पत्र निर्गमित करण्यात आलं होतं दिनांक 30/4/2025 रोजी, हा जे काही संदर्भ आहे संदर्भ क्रमांक 5 हा महत्त्वाचा असणार आहे, कारण त्यामुळेच सूचनेनुसार जे काही संदर्भ क्रमांक 4च्या सूचनेनुसार रुजू करून घेण्यात आलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा तात्काळ कार्यमुक्त करण्यात आले होते. म्हणजे काय, संदर्भ क्रमांक 4 नुसार त्यांना कार्यमुक्त करण्यात आलं होतं आणि त्यानंतर जे काही उन्हाळी सुट्टी लागलेल्या होत्या त्यानंतर उन्हाळी सुट्टी संपल्यानंतर म्हणजेच दिनांक 16/4/2025 नंतर त्यांना पुन्हा रुजू करून घेण्याबाबत या ठिकाणी हे परिपत्रक जारी करण्यात आले होते. मग आता या ठिकाणी तुम्हाला उपस्थिती अहवाल कधीपर्यंत सादर करायचा आहे, दिनांक 16/6/2025 पासूनचा. तेव्हा दिनांक 16/6/2025 पासून नियमितपणे शाळा सुरू झालेल्या आहेत, तरी आपणास कळवण्यात येते की रुजू करून घेण्यात आलेल्या प्रशिक्षणार्थी यांचा उपस्थिती अहवाल दरमहा 1 तारखेस नियमितपणे सोबत हजेरी रजिस्टरची छायांकित प्रतीसह मुख्याध्यापक यांच्या स्वाक्षरीने गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात यावे किंवा सादर करण्याची दक्षता घेण्यात यावी असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत जिल्हा परिषद लातूर. ओके, सो इतर जिल्हा परिषद अंतर्गत देखील, इतर जिल्ह्याअंतर्गत देखील सेम हे परिपत्रक असणार आहे. त्यामुळे तुम्हाला दिनांक 16/6/2025 पासूनच तुमचा उपस्थिती अहवाल दर महिन्याच्या 1 तारखेस नियमितपणे जे काही हजेरी पत्रक आहे त्या हजेरी मस्टर रजिस्टरवरती रजिस्टरच्या छायांकित प्रतीवर मुख्याध्यापक यांच्या स्वाक्षरीने तुम्हाला गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर करणे हे अनिवार्य असणार आहे. तरच तुमचे अटेंडन्स या ठिकाणी फिलअप केले जातील आणि उपस्थिती अहवाल सादर केल्यानंतर तुमच्या पेमेंट संदर्भात पुढील प्रोसेस जे आहे ते त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात येणार आहे. आता दुसरा या ठिकाणी मुद्दा आहे, ज्या उमेदवारांनी ग्रामपंचायत मध्ये ग्रामपंचायत सहाय्यक म्हणून रुजू झालेले आहेत, अद्याप ज्यांनी रुजू रिजॉईनिंग घेतले नाही अशांसाठी पहा त्यांनी काय करायचं आहे, आपला जो काही रुजू आदेश आहे तो रुजू आदेश स्वच्छ अक्षरामध्ये फिलअप करून विनंती अर्ज आहे, नंतर उपस्थिती अहवाल आहे, हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला लवकरात लवकर जे काही पंचायत समितीचे अव्वल कारकून असतील त्यांच्याकडे सादर करावायचा आहे. यामध्ये उपस्थिती अहवाल तुम्हाला सादर करताना तुमचा उपस्थिती अहवाल तुम्हाला मस्टर मध्ये म्हणजेच काय तर उपस्थिती रजिस्टर तुम्हाला मिळतो, त्या रजिस्टरमध्ये तुमच्या आत्तापर्यंतच्या ज्या काही प्रेझेंटी आहे त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यामध्ये प्रेझेंटी लिहित असताना शेवटी तुम्हाला त्या रजिस्टरवरती तुमच्या ग्रामसेवक अधिकारी याचे जे काही स्टॅम्प आहे किंवा शिक्का आहे तो त्या ठिकाणी घ्यायचा आहे, त्यांची सही देखील घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला गोषवारा देखील या ठिकाणी लिहायचा आहे. ठीक आहे, गोषवारा लिहिताना तुम्हाला काय करायचं आहे, एकूण कार्यालयीन दिवस किती आहेत, एकूण उपस्थिती दिवस किती आहेत, एकूण अनुपस्थित दिवस किती आहेत आणि एकूण कार्यालयीन सुट्ट्या किती आहेत असं त्या ठिकाणी प्रत्येक कॉलममध्ये मेन्शन करायचं आहे आणि तुमची प्रेझेंटी किती आहे त्या ठिकाणी नमूद करून नंतरच तुम्हाला त्या झेरॉक्सच्या प्रती काढायच्या आहेत आणि तुम्हाला त्या अव्वल कारकूनकडे म्हणजे त्या लिपिककडे तुम्हाला सादर करावायचा आहे. आता हा मुद्दा रिजॉईनिंगचा झालेला आहे ग्रामपंचायत सहाय्यकचा. इतरही डिपार्टमेंट अंतर्गत सेम प्रोसिजर असणार आहे. यामध्ये आरोग्य खात्यातील युवा प्रशिक्षणार्थी असेल, नंतर पुरवठा विभाग असेल, पंचायत समिती असेल, नंतर आपण तहसील कार्यालय असतील, या सर्व डिपार्टमेंट अंतर्गत जे काही प्रशिक्षणार्थी आहे त्यांना देखील सेम प्रोसिजर फॉलोअप करावे लागणार आहे. आता ही सर्व बाबी झाल्यानंतर तुम्हाला चेक करायचं आहे की तुमची प्रोफाईल अपडेट झालेली आहे का. जर व्हेरीफाय झालेली असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पेमेंट तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, अन्यथा तुमची पेमेंट या ठिकाणी जमा होणार नाही जर तुमची प्रोफाईल जिल्हा कौशल्य विभागाकडून व्हेरीफाय झालेली नसेल तर. त्यामुळे तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुमच्या ज्या काही आस्थापना असतील त्या विभागाकडे, त्या जे काही ऑफिसर असतील किंवा कर्मचारी असतील त्यांच्याकडे तुम्हाला काय करायचं आहे, तुमची प्रोफाईल अपडेट झालेली आहे का सर अशी विचारणा करा. जर झालेली नसेल तर तुम्ही अपडेट करून घ्यायचं आहे. प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर तुमची जे काही उपस्थिती अहवाल आहे त्या ठिकाणी फिलअप करायचा आहे आणि नंतरच तुम्हाला पुढील प्रोसिजर असणार आहे पेमेंट संदर्भातची. ओके, सो ही काही महत्त्वपूर्ण अपडेट होती जे की मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी शेअर केलेले आहे. प्रोफाईल अपडेट करताना तुम्हाला जे काही अनिवार्य डॉक्युमेंट आहेत यामध्ये आधार कार्ड लागेल, नंतर डोमेसाईल सर्टिफिकेट लागेल, हायर क्वालिफिकेशन सर्टिफिकेट म्हणजेच काय फायनल इयर सर्टिफिकेट तुम्हाला अनिवार्य असणार आहे आणि नंतर लिव्हिंग सर्टिफिकेट देखील या ठिकाणी आवश्यक असणार आहे प्रोफाईल अपडेट करण्याकरिता. जर तुमची प्रोफाईल अपडेट झालेली नाही अजून तर तुम्ही अपडेट लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील या संदर्भात तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. सो भेटत नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.